नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या RSV या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोंडाजी नवले यांच्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. जुन्नर प्रांतात महादेव कोळी आदिवासी समाज पूर्वपार या भागातील डोंगरी गड किल्ल्यांचे रक्षण आणि देखभाल करीत आलेला आहे. यामध्ये अगदी मुघल काळापर्यंत कोणतीही ढवळाढवळ केंद्रीय सत्तांनी केली नव्हती. ब्रिटिश कालखंडात 1818मध्ये या गडकोटांच्या पायऱ्या, तटबंदी आणि बुरुंज सुरुंगाने उडून दिले. त्यामुळे या सर्व समाज बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली आणि हे बंड करून लढण्यासाठी सज्ज झाले. याचा परिणाम म्हणून 1830मध्ये जुन्नर परिसरात ब्रिटिशांविरुद्ध मोठे बंड पेटले. या बंडाचे नेतृत्व रामचंद्र गोरे, भाऊ खरे, चिमणाजी जाधव, नाना दरबारे इत्यादी मंडळींनी केल्याच्या काही नोंदी सापडतात. यापैकी रामचंद्र गोरे यांना ब्रिटिश सरकारने फासावर चढवले आणि त्यांच्या 54 सहकाऱ्यांना आजन्म कारावासाची शिक्षा दिली. तरी हे बंड मोडून काढण्यासाठी ब्रिटिश सरकारला पुढील 20 वर्षे प्रयत्न करावे लागले. 1920 ते 30 या कालावधीत कोंडाजी नवले या आदिवासी क्रांतिकारकांनी ब्रिटिश सरकारला आणि स्थानिक सावकारांना पुरते जेरीस आणले होते. त्यांना पिलाजी बोराडे, लवाजी बोराडे, अनाजी साबळे, गणा आमकर, गणपत बोराडे या क्रांतिकारकांनी साथ दिली. कोंडाजी नवलेंना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने स्थानिकांना विविध प्रलोभने दाखवली. दडपशाही करणे, स्वतंत्र पोलीस पथकाच्या नियुक्त्या करणे, प्रसंगी बक्षिसं जाहीर करणे, धाडी टाकणे असे विविध प्रकार करून पाहिले. परंतु स्थानिकांच्या पाठिंब्यावर आणि सह्याद्रीतील कडे कपारीच्या साथीने कोंडाजी नवले हा सावकारांना जेरीस आणत राहिला. या क्रांतिकारकांनी आदिवासी भागातील सामान्य नागरिकांना मात्र कधीच त्रास दिला नाही. कोंडाजी नवलेंच्या मार्गावर पुढे 1940मध्ये DSP Hyland यांना जुन्नरला पाठवण्यात आले. त्यांनी जुन्नरच्या डोंगर कपारीत, दौंड्या डोंगरात, कधी घनदाट जंगलात तर कधी आड रानांच्या गावात लपून असलेल्या कोंडाजी नवले यांना भरपूर शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काही सापडले नाही. आणि समोर ही जी आपल्याला गुफा दिसते या गुफेमध्येच कोंडाजी नवले यांनी खूप काळ आश्रय घेतला. आणि या गुफेमध्ये राहत असताना ह्या हॉलंडने 1940च्या दरम्यान म्हणजे जुलै 1940च्या दरम्यान या समोरच्या डोंगरावरून कोंडाजी नवले यांच्यावरती दुर्बीण रायफलनं फायरिंग केली आणि यामध्ये कोंडाजी नवले यांचा देहांत झाला.
ही समोर जी गडा दिसते त्याच्यामध्ये कोंडाजी नवले बंडकरी जे होते ते लपले होते. तर ब्रिटिशांना जेव्हा माहिती पडलं त्यावेळेला ब्रिटिशांनी खालूनच ब्रिटिश सैन्य बोलावलं, हॉलंडने ब्रिटिश सैन्य बोलावलं आणि या ठिकाणी फायरिंग सुरू केली. पण कडेकापोरीच्या सानिध्यामध्ये कोंडाजी नवले एका बाजूला लपल्यामुळे त्यांनी खालूनच भरपूर फायरिंग केली, पण कोंडाजी नवले काही एक्सपायर झाले नाही. तर इथे ब्रिटिश सैनिक त्यांनी लक्ष ठेवलं असतं आणि हे इकडून फायरिंग केली, तर तिकडून या ठिकाणी त्यांनी फायरिंग केलेली.
बघा, ते डोंगराच्या मधोमध जी गुफा दिसते छोटीशी, तर त्या गुफेमध्ये कोंडाजी नवले राहत होते. म्हणजे ते ज्या वेळेला बंड करायचे त्यावेळेला त्यांनी या सह्याद्रीच्या कड्याकपोऱ्यांमध्ये आश्रय घेतला. तर ज्या वेळेला ब्रिटिशांना माहीत झालं की कोंडाजी नवले इथे आहेत, म्हणजे साधारणतः 1940च्या दरम्यान त्यांना ब्रिटिशांना माहीत पडलं आणि इथूनच त्यांनी खालून फायरिंग करायला सुरुवात केली. तर ॲक्च्युली फायरिंग करत असताना त्या कडेकपोरीच्या एका बाजूला ते लपले असल्यामुळं कोंडाजी नवले यांना पहिल्या फायरिंगमध्ये एकही गोळी लागली नाही. तर मग हायलंड जो होता ब्रिटिश अधिकारी, त्याच्या एक निदर्शनात आलं की आपण खालून असे कितीही फायरिंग करत राहिलो तरी कोंडाजी नवलेला ह्या गोळ्या लागणार नाही, आपल्याच उलट पिस्तुलांमधल्या गोळ्या संपून जातील. तर इकडे पाठीमागे जो डोंगर दिसतो हा वरती इथे उभे राहून ह्या डोंगरावरती वरती जाऊन त्यांनी दुर्बीण रायफलच्या साहाय्यानं फायरिंग केली आणि फायनली कोंडाजी नवले यांचा देहांत झाला. तर तुम्ही बघू शकता ही कोंडाजी नवले यांची ही गुफा आहे.
तर मित्रांनो, आपले खूप सारे असे आदिवासी क्रांतिकारक होऊन गेले यांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्या आदिवासी भागामध्ये आढळतात. त्यापैकीच एक हे फर्जंद कोंडाजी नवले. तर मित्रांनो, हा जो त्यांची गुफा आहे ही फोपसंडी आणि कोपरे या गावांच्या मधोमध आहे. रांजणा किल्ल्याच्या पायथ्याला हा डोंगर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि आपल्या RSV चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.